एकीकडे नवरात्र उत्सवाची धूम सुरू असताना दुसरीकडे मात्र ऐन सणासुदी टवाळखोरांकडून इंदिरानगर परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. राजीवनगर येथे भगवती चौकात काही अज्ञात टवाळखोरांनी बुधवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास 4 ते 5 गाड्यांच्या काचा फोडल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेची माहिती समजताच इंदिरानगर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून CCTVच्या आधारे संशयितांचा शोध घेतला जातो आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून संशयित टवाळखोर यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केलेली आहे.
काल रात्री 10:30च्या सुमारास कोहिनूर कॉलनी, राजीवनगर आणि माझ्या कार्यालयाच्या बाजूला काही टवाळखोर दांडिया संपल्यानंतर घरी जात असताना 7 ते 8 अल्पवयीन मुलं त्यांनी अशा पद्धतीने या 4 गाड्या फोडलेल्या आहेत आणि एकंदरीत परिसरात भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु नागरिकांनी फोन केल्यावर आम्ही तातडीने पोलिसांना कळवल्यावर पोलिसांनी तात्काळ येऊन दखल घेऊन आणि आमच्या कार्यालयातील CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून लागलीच त्या 7 ते 8 मुलांना अर्धा तासात त्यांनी पोलिसांनी पकडलं आहे. सर्व अल्पवयीन मुलं आहे आणि त्यामुळे पुढची कारवाई पोलीस करत आहे. त्यामुळे आजपर्यंत जे आम्ही काही CCTV कॅमेरे लावले त्या माध्यमातून जो काय गुन्हे उघडकीस आले किंवा टवाळखोर असतील किंवा इतर काही गुन्हे असतील त्यातून पुन्हा आज त्या CCTVच्या माध्यमातून ते टवाळखोरांचे कृत्य उघडकीस आलेले, पोलीस पुढचा तपास करतात.
पोलीस प्रशासनाला काय मागणी करत आहात तुम्ही?
पोलीस प्रशासनाला तेच की बुवा हे जे काय टवाळखोरी परिसरात गुन्हेगारी वाढली, गुंडगिरी वाढली, तर परिणामकारकरित्या गस्त घालणे आणि खरी पोलिसिंग त्यांनी जनतेला दाखवणं गरजेचं आहे.
पण यात आळा बसावा म्हणून आत्तापर्यंत अनेक प्रभाग भयमुक्त प्रभाग राहावा, CCTV अनेक ठिकाणी बसवले भाऊ, किती CCTV बसवले आजपर्यंत?
आतापर्यंत आपण 165 CCTV कॅमेरे बसवले. जिथे जिथे आवश्यकता वाटली ते महत्त्वाचे चौक घेतले, नंतर अशा काही कॉलनी घेतल्या की जिथे खरंच आवश्यकता होती नागरिकांच्या मागणीनुसार. आणि सांगायला विशेष वाटतं की जिथे कॅमेरे बसवले तिथे बऱ्यापैकी ते गुन्हेगार चेन स्नॅचिंग असेल किंवा घरफोडीचे गुन्हे असतील याला बऱ्यापैकी आळा बसलेला आहे.
राजीवनगर परिसरातील भगवती चौकात 5 गाड्या फोडल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे. इंदिरानगर पोलीस संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. CCTV footage देखील मिळालेलं असून त्या आधारे आरोपींना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक।